ब्लॉगमध्ये आपण जे गौरी आपण गौरी कुठून आणतो, कसं काय, ते मी सगळं दाखवण्याचा प्रयत्न करेन. तेव्हा हे अशा प्रकारची चुन्याचे पाय काढले जातात आणि शी अख्ख्या घरभर होईल तो आगीच. बायला सारवायला सांगा बाय. केदा साईड लाव ना हे मंद. तर नमस्कार मंडळी, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस, आज गौरी येणार आहे. तर सगळे आता मस्त अंघोळ बिंघोळ करून देवाच्या पाया पडून आपण निघालो आहे वाकवलीला वडापाव आणायला, <clears throat> मी आणि विकास सगळा. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण जे गौरी आपण गौरी कुठून आणतो, कसं काय, ते मी सगळं दाखवण्याचा प्रयत्न करेन आणि आमची गौरी कशी आम्ही सजवतो ते तुम्हाला दाखवेन. तर ब्लॉग कंटिन्यू करा. आता जातोय वाकोलीत, तर भेटू, म्हणजे दिसेलच नको. वन साईड वडापाव. तर मंडळी गौरीची तयारी चालली, आता संध्याकाळी गौर आणायला जायचं आहे.
नाही, बरोबर आहे.
ब्लॉक नाही होत.
काय लावताय?
लॉक नाही होत आहे. अरे ते एक खराब मध्ये मध्ये खराब आहे.
उलट टाकलात तुम्ही काय?
कशी टाकायची मला सांग. मी काय कशी टाकली सांग. कशी उलटी टाकलीस तू?
झाले लोक.
हे बघ, हे बघ, हे जे आहे ना, हे असं करा.
मग तू उलटी टाक.
हे खडखडीत आहे ना.
संपले.
आता ह्या पिठाचा काय करणार?
बारूद बारूद.
आणि काय निकिताला बोलव, जेवायला जेवायला बोलव. निकिताला बोल वरती ये.
कोण होता रे? कोण होता? कोण होता? बॉम्ब ना? कुठे फुटला? कुठे फुटला? हातावर फुटला.
बॉम्ब कसा होता रे?
कसा फुटला हातावरती? हातावरती कसा फुटला? कुठे आला हातावरती? अरे हूं काय हूं.
मग तू काय केलं त्यानंतर? पळाला ना? कसा पळाला?
पळ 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 पळ, बॉम्ब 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 बॉम्ब, पळ पळ पळ.
तर म्हणजे आता थोड्या वेळात गौरी आणायला निघायचं आहे. गाव गावी गौरी आणायच्या आधी ना घरामध्ये असं चुन्याचे पाय काढले जातात. तर ते पाय काढण्याचं काम चालू आहे, तुम्हाला दाखवतो एक मिनटं. तेव्हा हे अशा प्रकारची चुन्याचे पाय काढले जातात आणि आमची खुशी काढते. मेड इन पुणे,
पुण्यावरनं आलेली बाई,
पुण्यावरून मागवले तिला पाय काढ.
पुण्यावरनं आलेली बाई काढते पाय.
हे असं पूर्ण.
उजवा टाकायचा.
एक एक बॉक्स
हा हा.
तू कपडा बघायला हवा.
सफेद कपडा होता ना ग, सफेद कपडा होता ना.
ए पोरी पोर घाबरली ना.
नाही नाही पोर नाही.
काकी.
खाली बघ, खाली बघ.
अरे हे काय करताय?
ए तुला चांगला बॉम्ब फेकलाय तिकडे.
ए आण ना तिकडनं.
अंड्या तो बॉम्ब घे. नको ए का तू जा ना, टाकतो मग आम्ही.
तू चाल कॅमेरा घेऊन पुढे.
चल ना, काय टाइमपास करतोय?
घाबरतो किती.
बारूद टाकलीस मनीष. एक दोन, आग लागणार आता. तू भाई अगरबत्ती लांबतो माझ्यापासून. आवाज आवाज.
शी अख्ख्या घरभर होतो आगीच.
सनीला बसवा हगीज वरती.
ठेवा हगीच ठेवा त्यावर.
आधीच ठेव, आधीच ठेव.
नको, नको, ए.
शी घाण होत सगळे. हो हो, एकदम तयार आहे तो.
हो, मराठ
एक दोन तीन.
फेक ना काहीतरी, फेक ना.
लागली लागली लागली.
दूर येतो, दूर येतो.
अरे गप्पच यार, काय रोज भेटतो काय आम्ही?
गप्प बसा तुम्ही.
बडबड करते फुकट.
ओला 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 तू नको काय करू.
अजून अजून घालती घालती घालती.
तर मंडळी गवर आणायला निघालेत सगळे. अं, जसं जसं जसे गवर असतात किंवा जसं म्हणजे जे जसं घर असेल ना त्या सिक्वेन्स वाईज किंवा आता ह्या घरात आहे गवर म्हणून आता त्यांच्यासाठी थांबलेत, तर ते लोक पण ती आता इथे पुढे जॉईंट होईल आणि मग तसंच लाईनीत ते लोक कंटिन्यू करणार. फोटोग्राफर मुंबईवरून मागवलाय. सनी किती किती ठरलंय कॉन्ट्रॅक्ट, कितीला ठरलंय?
पाच हजार रुपये.
पाच हजार. उभा करतील तुला. छत्री घ्या.
हे पाठवून काय काढ.
महिला मंडळ, महिला मंडळ. काय बोलतो मनीष, गवर आणायला आले,
गवर आणायला आलोय, ड्रेसिंग बिसिंग मारून आलो जरा.
मारून आले का?
का
नाही मी नाही मारले ड्रेसिंग, मी चड्डीवर आहे.
ड्रेसिंग मध्ये पॅन्ट शर्ट अटकवलं, आता आणलेत बॅगेत. आयशीला धुवायला नको जरा फार.
ए गवर आणणार आहे. क्लायमेट बघा.
हॅलो, काय झालं आहे?
तर मंडळी आपण आता शंकराच्या मंदिराच्या इकडे आलोय. अं, नेहमीप्रमाणे आपण जेव्हा गौरी आणायला येतो ते म्हणजे मोस्ट ऑफ the जिथे शंकराचं मंदिर असेल किंवा अं, जिथे हां शंकराचं मंदिर किंवा शंकराची आपलं असं एक जे देवस्थानात असं म्हणजे पिंडी असेल म्हणा किंवा काय अशा ठिकाणीच त्या ठिकाणी ती त्या ठिकाणावरून ते चिरडा, आमच्या इकडे असं चिरडा असं म्हणतात, तर तो एक चिरडा आपण गौरीच्या रूपामध्ये घेऊन जातो. तिथे आजी त्याची शंकराच्या मंदिरात तो घेऊन जाऊन त्याची पूजा होते. एका तिकडे असं त्या जागेवरती पण होते जिथे आपण घेतो तिथे, आणि मग त्याची पूजा होते आणि नंतर तो चिरडा गौरी म्हणून समजून आपण घरी घेऊन जातो आणि घरी त्याला आपण जे काही गौरीची जी काही सजावट होते म्हणा किंवा काय, तर त्या गौरीच्या ह्याच्यात आपण तो आतमध्ये एक चिरडा टाकून बाकीचे असे थोडे मुठभर चिरडे आतमध्ये टाकून ते आपण हे करतो, म्हणजे ते पूर्ण बांधतो आणि ती गौर स सजवतो. तर आता मी तुम्हाला दाखवतो कशी काय पूजा चालली काय. एक मिनिट, बायला सारवायला सांगा. बाय
बायलाच बायच सारवते.
बाय थोडा घालायला लाव. वाजव वाजव.
हे आपला कंटेंट खराब करते.
एक इथे लाव, इथे लाव, इथे लाव. इथे इथे खाली खाली
घेऊनच जायला पाहिजे.
तुपाला हात लावायचा आहे.
भेटला मनीष.
अगरबत्ती
नाही, तो माझ्याशिवाय फुटणार.
तो त्याच्या हातात आहे ना अगरबत्ती. नाही फोडवतो भाई, आम्ही तीन पाकिट फोडले, पाण्यात टाकलंस या.
काय रे?
काय करतोय
व्हिडिओ बनवतोय.
हा? काय करतोय?
तू काय करतोय?
युट्यूबर. ह्याचा ह्याचा युट्यूब चॅनल आहे, माझा नाही, ह्याचा युट्यूब चॅनल आहे.
Hi guys, welcome to my new vlog.
माझं नाव
ऊन बोलून काय होतंय मनीष?
New blouse.
हे काय येतंय? हे काय येतंय?
हे हून येत आहे आणि आम्ही लोक आलेलो मंदिरात पाया पडायला. देव पावले अनिकेतला.
कॅमेरा, आपला कॅमेरा कुठे आहे?
कॅमेरामॅनला पैसे दिले, पण काय कामात नाही. कुठे गेला?
कॅमेरामॅनने कॅमेरा दिलाय.
कॅमेरा- हा बघा, हा बघा भावा भावांनो, पाऊस पाऊस बघा. रसीबॉम्बच्या रूपात पाऊस भेटतोय आजकाल दिवाळी.
काय मावशी काय बोलते?
दोनशे रुपये परत एक बोल.
गाणं बिना बोल. तू बोल गाणं, तुझ्या आवाजात ऐकायला.
मला कल्पाच्या मालाला का कुठला काय बोलतात ते गौराई.
काय नाही नाही येतं बरोबर, तू गाणं बोल.
नाही खरंच नाही गाणं येत नाही.
रंजना मावशी गाणं बोल.
मला काय येतं, हिला येतं, ही गाणार आहे, हिला येते गाणी.
तुम्हाला येतं काय मग?
काय आपल्या मालाला गाणे काय असे गौर आले गाणी
काल काय बोलवतीस मग?
तो तिकडे बोलतात. आता जाताना गौरीचा काय गाणं आहे नाही बाबा. जाताना गाणं काय तर आहे तर कुणाला बघ ना, एवढं व्हिडिओ मध्ये गाणं बोलून दाखव.
नाव खराब केला तुम्ही दोघांनी आमचं.
आपण असे बोलायचे ना गणपती मला.
तुम्ही वाजवा, तुम्ही काय असताय? अगरबत्ती पाहिजे रे.
अरे लवडा पुढे जा, तिथे पुढे पुढे जा. दे ना, दे ना.
सगळे एकत्र जाऊन आणि ठेवून दे पुढं.
जो भी होगा देखा जाएगा.
मनीष काय गेलं माहितीये? उचलून लगेच फेकायला.
ब्लॉग मध्ये आहे
सनी कॅमेरा सांभाळ, हातात पुढे घे सनी, लागेल लात बीत सनी कोणाची, पुढे घे असा.
ते. तापच बरं तुला.
लहान पोरगा.
बच्चे म्हणजे सच्चे.
आता छप्पड आणून त्याच्यावर ठेवला.
सायकल.
ठेव ना, उडेल वरती वनिता.
हा तेल पण आहे त्यात.
पाणी आहे ते.
अरे विजली ती. अरे अगरबत्ती आण ना त्या बायकांकडून एक.
हे जा तुझा.
जा आधी अगरबत्ती घेऊन ये.
अरे म्हणजे पेटू दे ना थोड्या वेळ तिला असं.
जा ना एक अगरबत्ती घेऊन ये त्यांच्याकडून.
एका बॉम्ब पार्टी सहा माचीस वाया गेल्यात. अरे गेली वनिता, असे दोन मिनिटं थांबव ना.
दोन मिनिटं, दोन मिनिटं थांबव.
हा आता पेटव.
बाबू बाबू.
पेटला मनीष.
फुसकी फुसकी.
चकनाचूर.
चकना.
अरे ते पेटली कधी माहिती? परत बसत होतो तेव्हा पेटली.
नाही, फूक मार, फूक मार, कम कर दिला.
तो फेकतोय भाई. अबे तर दादाला काय उदालाय? कोण हे याच्या चड्डीच बोर्ड <laughs> कोण घाबरतोय?
कोण आठवण टाकी झाली.
ए, अबे
आता एक वण्याच्या बोचात टाकलं.
फेक फेक लगेच फेक. होऊन जाऊ दे सनी, होऊन जाऊ दे.
इकडे बघ, इकडे बघ.
दूध का दूध, पाणी का पाणी. आले सनी हे लोक इथे तिथपर्यंत. फेक लाईव्ह चालू आहे डायरेक्ट युट्यूब.
नाही नाही नाही.
ए बाई, तिथे आले सगळे.
मी तर का आय मी हे लो- हे थांब, हे थांब, वहिनी येते.
ए, लागला.
माझी चड्डी फाटली.
बाय सिरियस का झालेस? ए बायचे फोटो काढा, बाय सिरियस झाले.
घराच्या इथे आल्यावरती तिला फोटो
पाहिजे ठेवते नाही वरती.
केदार साईड लाव ना. ए मंद,
खेळला पण द्या एक.
तिकडे तिकडे तिकडे.
एक केतन केतन इथे आला. तुमचा काय इथे?
केतन ओम आठवतो का इथे मे महिन्यात?
मी नव्हतो, मी नव्हतो मे महिन्यात.
अरे हा नव्हता, मी मारला बॉल, टप्पा काय आउट होता ना, टप्पा काय आउट होता.
अरे हा नव्हता.
ह्यांनी बांबूला ना बांबूवरती उडी घातला, ग्लास फुटला. मी बोललो मी आउट आहे, घरी जातो गप्प. एक दिवसासाठी आलेलो. हा? आणि आईला लागलं ते. ए मनीष घे.
अरे नाही, एकच घेऊन आलेले.
तुला मी सांगतोय
आता बोलतायत मला.
जवळची नाही सांगितलं झालं.
ए साईड लाव.
पळते नुसती.
नाही तर काय, फटाके संपवले आता पाहिजे तर.
लाईट लाव, लाईट लाव.
लाईट कधी लाईट
तिकडून आतल्या आतमध्ये येतो हॉलिजन आतमध्ये.
हे आतमध्ये पिन आहे बघ लावलेली.
प्रकाश पडला पाहिजे बायवर.
पप्पा.
तो उजेड पडला पाहिजे. पागल काही बोलतो.
बाप्पा बघ, ते बघ, ते बघ, ते बघ काय करते आई, बघ काय करते.
अरे हा लावतोय की बनवतोय?
बाबा, आई बघ.
आ मेरी जान.
आता तुम्ही पण
बोले एकदम झापूक झुपूक.
नाही, जास्त वेळ लागतो अगरबत्ती लागायला.
आपली राहू दे, आपली राहू दे. त्या लोकांनी लावले नाही ना सगळ्यांनी.
कोणी साईडला असं मागे.
एक असली तर परत तिथे लावायचं.
मागे हो जरा.
आता चांगले होते.
काय झालं? जरा घे, नंतर घे.
आरती करते.
घे चल.
हा ये बाय, जशी पावलं टाकलेस तशीच आहे हा. आणि घरात पहिला उजवा पा पाऊल पडला पाहिजे. उभी राहा, हा, उजवा पाय टाक.
याला बोलव.
कोणाला?
अरे बायकांना बोलव काय?
बायका या हो.
ए रंजना, अगं ये अशी काय करताय?
कुठे गेली ती वहिनी?
अगं रंजना, कशाला वापस?
त्या दोघी आहेत ना. किती जणी झाल्या?
झाल्या पाच.
झाल्या ना पाच. मग काय? तिकडे पकड.
चटका लागेल हा.
गाणं बोला, गाणं बोला, गाणं बोला.
हात लाव. डोक्यावर ठेव ना तुझ्या पाच वेळेला. डोक्याला लाव फक्त.
आता तू हातच
फक्त नुसती डोक्याला लावलीस तरी चालेल, कपाळाला.
हा.
गाणं गाणं.
पुढे पाच जणी आहेत.
हात लाव.
गाणं गाणं.
गाणं बोला, गाणं.
ए ताई बोल काहीतरी, ताई बोल ना. बोल, बोल ना लगेच. दोन शब्द बोल.
दोन शब्द बोला.
छे.
दोन शब्द.
ए ताई, अगं बोल.
ताईला भाव चढलाय.
गौरीचं आली गवर ग बाई.
आय.
अगं, किती मग
तुम्ही बोला ना, आम्ही मागून बोलतो तुमच्या. बोला.
श्रावण सरला भगवा निघाला, बाई माझी माघारी आली.
सरला भादवा निघाला, बाई माझी माघारी आली.
बाई माझी माघारी आली.
बायाला खाऊ घाला दही आणि भाकरी.
बायाला ग खाऊ घाला दही आणि भाकरी.
बायाला ग खाऊ घाला दही आणि भाकरी.
बायाला ग खाऊ घाला दही आणि भाकरी.
श्रावण सरला भादवा निघाला, बाई माझी माघारी आली.
श्रावण सरला भादवा निघाला, बाई माझी माघारी आली.
भाऊ माझा माघारी आली.
हे तिकडे सावकाशावरती
वि- विकासाकाला पण सामील करून घ्या.
हे बत्ती नाही.
हाय हाय अगरबत्ती आहे.
आता बारकीला साईडला करा.
राहू दे.
नाही, सूप कसं ठेवणार?
इकडे इकडे इकडे.
पुढे येतं ना पाटावर. काय करायचं ते?
बस
आता परत येतं सेम.
सोनियाच्या ताटावरी गौरारी पाटावरी.
सोन्याच्या ताटावरी गौराली पाटावरी.
दिवा तेवढ्यासाठी वाहे केला, नाही तर नव्हता बघा ना.
झाले पाच.
मोजताय का नाही?
आता झाले पाच. आता झाले पाच.
झाले पाच.
हा, झाले पाच.
झाले झाले पाच. दिवा ना ह्या गोंडा आला पुढं म्हणून हा, ह्या काय
पडला पण त्याच्यावर. काढ तरी.
खुशी लवकर फ्री झाली.
घेतली. अरे
त्या एकदा तिथं ठेवल्यावर केलं ना की हलणार नाही.
रोज लागला बरोबर.
थोडस वाकडं वाटतं, ठीक आहे.
नाही, बरोबर आहे.
तिथं बांधलं काय ते?
नाही बाबा, राहू दे.
हे पुढे येऊ नका दीदी, पाठी हो.
नाही नाही, ते तसंच आहे.
उद्या काढलं कपडा नंतर ठेवायचा. इथं बघायला वर.
तू तो कुठे गेला मंग्या?
ते गेले, ते वाकोळी वाकोळी जातात ते.
गेला वाकोली.
तो बसून करत होता.
बघा तू.
थांब, थांब, चल तू तिथून उचल.
जेव्हा आहे ते.